सद्गुरू म्हणजे काय हे पाहणं गरजेचं आहे. सद्गुरू कोणाला म्हणायचं? एखादा वेगळा वेशवाला दिसला, काहीतरी वेगळे कपडे घातलेत म्हणजे त्याला सद्गुरू समजायचं का? सामान्य माणसं समजत असतील, परंतु <coughs> त्यांच्या फक्त उपासनेकडे बघून सुद्धा चालणार नाही. तर एकंदरीत सद्गुरूंची तीन लक्षणं जर त्यांच्यामध्ये असतील तरच ते सद्गुरू म्हणून घेण्याच्या पात्रतेचे आहेत. सद्गुरूंची तीन लक्षणं शास्त्रांनी सांगितलेली आहेत. तो श्रोत्रिय असावा, तो ब्रह्मनिष्ठ असावा आणि तो कृपाळू असावा. या तीन गोष्टी ज्याच्याकडे आहेत तोच स्वतःला सद्गुरू म्हणून घेऊ शकतो. किंबहुना शिष्यांनी त्यांनाच सद्गुरू म्हणून मान्यता द्यावी, अर्थात त्यांच्या शरणागतीमध्ये जावं. श्रोत्रिय म्हणजे काय? ज्याला शब्दाचं ज्ञान आहे, शब्द पांडित्य ज्याच्याकडे आहे, वेद, शास्त्र, पुराण या सगळ्या गोष्टी ज्यांना कळतात तो काय आहे? श्रोत्रिय आहे, शब्दाचं ज्ञान आहे. फक्त शब्दाचं ज्ञान आहे म्हणून कोणी सद्गुरू होऊ शकतो का? नाही, तर त्याच्या ठिकाणी ब्रह्मनिष्ठता देखील पाहिजे. म्हणजे तत्वमसी शिष्याला उपदेश केला, तो परमात्मा तू आहे, आधी तो त्याच्या अंगी भिनला पाहिजे, त्याला ते आधी कळालं पाहिजे की तो परमात्मा आणि मी एक आहे, तरच तो शिष्याला उपदेश करण्यामध्ये प्रवृत्त होऊ शकतो. म्हणून फक्त शब्द पांडित्य आहे म्हणून कोणी सद्गुरू होऊ शकत नाही. लोक समाजामध्ये आपल्याला पाहायला सापडतात, मोठमोठी उपलक्षणं, उपाध्या, पदव्या लावून घेताना आपण पाहतो. शब्दाचं ज्ञान आहे म्हणजे कोणी सद्गुरू या पात्रतेचं होत नाही. एखादा पंडित म्हणू लागला की माझे अमुक अमुक वेद पाठ आहेत, तरी देखील त्या ठिकाणी परिपूर्णता नाही हेच म्हणावं लागेल. शब्दज्ञान आहे पण व्यवहारामध्ये त्या शब्दज्ञानाला काय किंमत आहे? उपयोग नाही. व्यवहारात ज्ञान सुद्धा व्यवहारामध्ये पाहिजेच. शब्दज्ञान आहे. एक जुन्या काळची गोष्ट, भरपूर पदव्या घेतलेला, स्वतःला पंडित समजणारा एक माणूस प्रवासाला निघाला, रेल्वेच्या प्रवासाला निघाला. एक कुठलं तरी स्टेशन आलं, त्याच्यामध्ये आपला एक साधा भोळा वारकरी बसला. लांबचा प्रवास होता, मध्ये आता गाडी कुठे थांबणार नव्हती, याची झोप झालेली होती आणि हा विचार करू लागला. बोगीमध्ये दोघंच जण, एकमेकांशी गप्पा मारण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण त्या काळामध्ये कानामध्ये घालायला काही नव्हतं. काय करावं? त्यांनी त्या वारकऱ्याला सांगितलं, म्हणले ओ वारकरी दादा इकडे या. त्यांनी आपलं जागेवरूनच विचारलं, काय बसा गप्पा मारा, कुठले कुठून आले काय नाही, बसा जरा, वेळ जाईल तसाच, लांब आहे अजून प्रवास आपला. त्यांनी सांगितलं, आमच्या नाथ महाराजांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलंय, हरी बोला हरी बोला, नाही तरी या बोला, व्यर्थ गलबला करू नका. एक तर हरी बोला, नाही तर काहीच बोलू नका. देवाच्या शिवाय आपल्याला काय आवडत नाही म्हणले साहेब.
पण ह्याच्याकडे ज्ञान, याच्याकडे पदव्या, ज्याच्याकडे एखादी गोष्ट असते तो दाखवण्याचा किती आटोकाट प्रयत्न करतो. हां, स्त्रियांनी बांगडी नवऱ्यांनी जर घेतली, अंगठी घेतली तर बायकांमध्ये गेल्यानंतर हा ते तिकडं असं असं काहीतरी करतात, म्हणजे मला हे मिळालेलं आहे हे दाखवण्याचं कारण. तसं याच्याकडे पदव्या, याला असं वाटलं माझं ज्ञान किती आहे हे मी कसं दाखवू. त्यांनी सांगितलं बोला लांबचा प्रवास आहे. त्यांनी सांगितलं नाही बाबा, यांनी विचार असा केला काहीतरी याचा फायदा आपण जर दाखवला तर हा आपल्याशी बोलेल. ते म्हणजे आपण एकमेकांना कोडं घालू म्हणले, एकमेकांना कोडं घालू. मी तुम्हाला प्रश्न विचारेन, कोडं घालेन, तुम्हाला उत्तर नाही देता आलं तुम्ही मला 100 रुपये द्यायचे. मी तुम्हाला विचारेन, तुम्ही मला विचारा, मला जर उत्तर देता नाही आलं मी तुम्हाला 100 रुपये देईन. तो बिचारा वारकरी गरीब होता पण हुशार होता. त्यांनी सांगितलं मी तुम्हाला प्रश्न विचारेन, तुम्हाला उत्तर देता नाही आलं तुम्ही मला 100 रुपये द्यायचे मान्य आहे. तुम्ही मला विचारा कोडं, मला जर उत्तर देता नाही आलं तर 5 रुपये देईल म्हटलं फक्त. आता हा विचार करू लागला, 5 तर 5, हा असा आपल्याला काय प्रश्न विचारणार आहे ज्याचं उत्तर आपल्याला देता येणार नाही आणि आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर याला अजिबात देता येणार नाही. 5 रुपयाचा तेवढाच परस्पर चहा होऊन जाईल म्हटले, काही हरकत नाही, मान्य. मोठेपणा दिला, घाल कोडं. त्या शेतकऱ्यांनी सांगितलं असा कुठला पक्षी आहे की जो जमिनीवर असताना 2 पायांचा असतो, उडताना 3 पायांचा होतो आणि आकाशात गेल्यानंतर 5 पायांचा होतो. असा कुठला पक्षी आहे जो जमिनीवर असताना 2 पायांचा, उडताना 3 पायांचा आणि आकाशात गेल्यानंतर 5 पायांचा होतो? आता तुम्हाला जसा प्रश्न पडला कोणता, तसं त्या साहेबाला प्रश्न पडला. तो विचार करू लागला, आजपर्यंत असा पक्षी कुठं पाहिला नाही जो जमिनीवर असताना 2 पायांचा, उडताना 3 पायांचा, आकाशात गेल्यानंतर 5 पायांचा होतो. कुठला असा पक्षी आहे बरं? कुठल्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला ऐकायला मिळाला नाही, जीवशास्त्रामध्ये अशा पक्षाचा उल्लेख नाही, एन्सायक्लोपीडियामध्ये अशा पक्षाचा उल्लेख नाही, डिस्कवरीमध्ये अशा पद्धतीच्या पक्षाचा उल्लेख नाही, कुठल्या ज्ञानकोशामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या पक्षाचा उल्लेख नाही की जो जमिनीवर असताना 2 पायांचा, उडताना 3 पायांचा आणि आकाशात गेल्यावर 5 पायांचा होतो. अर्धा तास घेतला महाराज त्याने. विचार केला, काही उत्तर देता येत नाही. म्हणला आपल्याला येत नाही उत्तर, म्हणले 100 रुपये काढा म्हणला. ठरल्याप्रमाणे 100 रुपये देणं गरजेचं होतं. 100 रुपये दिले. 100 रुपये दिल्याच्या नंतर आता म्हणलं आता माझी बारी, हो विचारा विचार.
शेतकऱ्यांनी विचारा, वारकऱ्यांनी विचारा म्हटल्याच्या नंतर यांनी प्रश्न केला, असा कोणता पक्षी आहे जो जमिनीवर असताना 2 पायांचा असतो, उडताना 3 पायांचा होतो आणि आकाशात गेल्यावर 5 पायांचा होतो? जो प्रश्न त्या वारकऱ्यांनी यांना घातला, या पंडिताला घातला, तोच प्रश्न, तेच कोड आता त्यांनी शेतकऱ्यांना घातलं. फक्त शब्द पांडित्य महत्वाचं नाही, मला हे सांगायचं आहे. हा प्रश्न विचारला, असा कोणता पक्षी आहे जो जमिनीवर असताना 2 पायांचा, उडताना 3 पायांचा आणि आकाशात गेल्यानंतर 5 पायांचा होतो? क्षणाचाही विलंब न करता खिशातून 5 रुपये काढले, हातावर ठेवले, म्हटले मलाही माहीत नाही. <laughs> 95 रुपयाचं नुकसान आणि उत्तराची प्राप्ती नाही पंडित. <laughs> आणि काहीही माहिती नसताना 95 रुपयाचा फायदा म्हणजे व्यवहार ज्ञान संपन्न. विठठल विठठल. हो, फक्त शब्दज्ञान आहे म्हणून चालत नाही. व्यवहारामध्ये व्यावहारिक ज्ञान सुद्धा महत्वाचं आहे. सद्गुरूंची व्याख्या करत असताना शाब्दे परेच निष्णातम अशी फक्त केलेली नाही. फक्त शब्दज्ञान संपन्न नाही तर त्याला परमात्म्याची अपरोक्षानुभूती प्राप्त होणं अपेक्षित आहे. ब्रह्मज्ञान त्याला प्राप्त झालेलं आहे, परंतु त्या अवस्थेप्रत तो गेलेला पाहिजे. म्हणजे सद्गुरूंचं लक्षण करत असताना तो काय पाहिजे? शास्त्रज्ञ पाहिजे, शास्त्राचं ज्ञान असणारा. काय हवं, काय काय योग्य, काय अयोग्य हे त्याला कळावं. विधिनिषेधाचं ज्ञान त्याला असावं. बर, आता ब्रह्मज्ञानता त्याच्या ठिकाणी आहे म्हणजे तो त्या अवस्थेप्रत पोचलेला आहे. एवढी जरी सद्गुरूंची व्याख्या केली तरी देखील ती परिपूर्ण होऊ शकत नाही. जर तो देण्यामध्येच प्रवृत्त होत नसेल तर उपयोग काय? आणि म्हणून तिसरं लक्षण सांगितलं कृपाळुता. म्हणजे माझ्याकडे जे आहे ते मी माझ्या शिष्यांना देणं क्रमप्राप्त आहे, अशा प्रकारची भावना शिष्याच्या संबंधानं निर्माण होणं हे कृपाळुतेचं लक्षण आहे. आणि म्हणून हे तीन गुण ज्याच्याकडे आहेत त्याला सद्गुरू म्हणतात. अशा प्रकारच्या सद्गुरूंच्या शरणागतीमध्ये गेल्याच्या नंतर काय होतं? त्यासी ब्रह्मप्राप्ती होय. नाथ महाराज सांगतात यापेक्षा दुसरा उपाय नाही. अभंग.